नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. जादा वेळ घेत नाही, लय हसण्याचं ही केलेलं आहे ताईनी. तर विद्या ताईनी आता माझे सगळे कामं वगैरे झाले. सकाळी मी नॉनव्हेजचं व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघा. जावई बापूंनी स्वयंपाक बनवलेला. सोनू, चुपचाप बैठेगा? आज न हसणारे जावई बापू सुद्धा हसले. सोनू, बाहेर निघाल, जा जा, तू जा जा. तर आता असे बघा केस वगैरे धुतलेत, गायुराणी बसलेली आहे आणि खूप असं खाजवत होता ना तेव्हा का असं. मग मी रात्री भरपूर तेल लावलं, उपाय तर टाकलेलाच आहे. खूप दिवस झालं मी केला नव्हता, त्यामुळं असं घरेलू, तर घरेलू उपाय तुम्हाला माहीतच आहे, आपण टाकलेला आहे व्हिडिओ. तर ही खूप म्हणजे खूप ना खाजवत होतं डोकं, म्हणजे डॅन्ड्रफ झालेला. त्यासाठी मी आता रात्री ऑइल केलं आणि सकाळी सगळं मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलं त्या प्रकारे केलं. आता बघा सुळसुळीत केस होतील माझी. आणि कमेंट येते बरं का माझ्या केसांबद्दल, काय लावतेस काय नाही, ते प्रॉपर टाकलेले आहेत. तर आज खूप हसलेत, सोनू पण हसला. सोनू, तू भी हसा ना मौसी के कमेंट से?
हाँ.
तर पप्पा पण हस, पप्पा भी हसे ना?
हाँ.
काय हसले जावई बापू, तुम्हाला काय सांगू, खूप हसले. सोनू पण हसले, सोनू पण हसतोय. सकाळचा व्हिडिओ नक्की बघा, तो सकाळी टाकलेला. जावई बापूंनी स्वयंपाक बनवलेला आहे तुमच्या दाजीनी. तर दाजींवर विद्याताई काय कमाल करता यार तुम्ही, शायरी शायर तर नाही म्हणजे एवढं छान कमेंट मी टाकलं असतं, पण त्या व्हिडिओमध्येच तुम्ही जाऊन बघा. आणि कमेंटची स्क्रीनशॉट घेतले बरं का विद्याताई, घेतली मी. मग इतकी हसली ना मी, म्हटलं पहिल्यांदा आणि पण हसते तर म्हणते काय ग का हसते जयू? तर मी म्हटलं इथं काय आहे बघा तुमच्याबद्दल बघू. तर म्हणते काय बाबा हसून हसून त्यांनी पण हसलं. म्हणते ती मला असं वाटलं की चला आज जावाई बापू कमेंटवरनं तरी हसले, पहिल्यांदा हसलेत कमेंटवरनं. खरंच अशी कमेंट आहे ना विद्याताईंची लय. मला प्रत्येक वेळेस सांगायचे, पहिले रडायची वगैरे, तर बघ तुझ्यासाठी इतकं करते कर, आपली फॅमिली इतकी तुला मानते, इतके सर्व आहेत, त्यांचं तरी ऐक, माझं ऐकत नाही. पण आजपर्यंत त्यांनी म्हणजे मध्ये आता सोडून दिलेलं, कारण कामं लय आहेत. पण आज मी हसत असताना विद्याताईंच्या कमेंटनं खरंच हसवलं. तर मला म्हणतात का हसते, तर मी दाखवलं नेऊन, तर म्हणतात काय बाबा खरंच की काय शायरी करते ताई पण, असं म्हणतात. तर विद्याताई तुमच्या जावई बापू, तुमच्या दाजी पण हसले खरं, सोनू पण हसतोय, आत्ताशी वाचलं सोनू ना. मम्मी बोल रहा आंटी को मौसी को ना आज सरप्राईज दे देना. हा ठीक आहे म्हणते. मी म्हटलं जवळ आहे का सरप्राईज द्यायला, तर हा व्हिडिओमधनंच देते म्हटलं. तर चला म्हणून का नाही आज खरंच हसले. आणि स्वयंपाकाचा व्हिडिओ बघा, तुमच्या जावई बापूंनी स्वयंपाक बनवलेला आहे आणि रोटी वगैरे सगळे काय काय म्हणजे स्पेशल काय बनवलेलं आहे. स्पेशल संडे आमचं आज, खूप आनंदी तो आज फक्त माझ्यासाठी दिवस आहे आजचा. ठीक आहे, तुम्हाला म्हटलेलंच आहे मी, पूर्ण तो व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला समजेल. आणि आता कामाला लागते. आणि तुमच्यासाठी मी आता छान छान व्हिडिओ हे असे आणणार आहेत घरेलू, जी आपल्यापाशी न इस्तेमाल करण्याचे वस्तूवरनं मी व्हिडिओ टाकीन, त्याला कसं इस्तेमाल करायचं. आता तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ काढेन. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, म्हणजे येतील माझे व्हिडिओ पटदिशीन तुमच्यापर्यंत, आहे का नाही? आणि विद्याताईने हसवलंय तसं तुम्ही पण हसवा थोडंसं, कारण का विद्याताई खूपच हसवते बाई. आणि आज तर खरंच खूप हसले. तर हात चुम लेती हूँ, आप बोल रहे हो ना दी. <laughs> विद्याताई खूप शायरी करते. तर चला, मी खूप काय विचार केलेला आहे आता बनवायचं. ठीक आहे, आता सुरुवात करते कामाला. तर ही ड्रेसचाच काढलेला आहे हो, खोलून, हे ड्रेसचंच आहे. तर चला, तो व्हिडिओ बघा सकाळचा, त्यात तुम्हाला शायरी घावल. मी घेतलाय स्क्रीनशॉट, मी नाही लावणार, तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. तर ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. विद्याताई, मनापासून धन्यवाद, खूप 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 धन्यवाद आणि thank you, कारण का तुम्ही हसवलं दाजींना आज, हसवलंच खरंच. तर चला, काळजी घ्या.